मायरा घरातून गेली खरी, पण तिच्या डोळ्यांत सुडाचा ज्वालामुखी धगधगत होता. तिने स्वतःशीच पुटपुटलं, "काव्या, तुझं सुख मला खटकतंय. अर्जुनला मी मिळवू शकले नाही, पण तुला त्याच्यासोबत आनंदी होऊ देणार नाही. आता खेळ सुरू होईल." दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि काव्या मंदिरात गेले होते. तेव्हा मागून एक काळी गाडी त्यांच्याकडे सरळ धावत आली. क्षणभरात अर्जुनने काव्याला ओढून बाजूला घेतलं. गाडी वेगाने निघून गेली. काव्या घाबरून अर्जुनला बिलगली. "अर्जुन, हे अपघात नव्हता. कोणीतरी मुद्दाम." अर्जुन तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला, "हो काव्या, मलाही तसंच वाटतंय. मायरा आता कुठल्या पातळीवर जाईल सांगता येत नाही." रात्री अर्जुन आणि काव्या त्यांच्या खोलीत होते. काव्या अजूनही घाबरलेली होती. अर्जुन तिला जवळ घेत म्हणाला, "मला वचन दे, काही झालं तरी तू माझा हात कधी सोडणार नाहीस." काव्या त्याच्या मिठीत शिरत कुजबुजली, "तुझ्याशिवाय मी नाही अर्जुन. जगायचं तर तुझ्या प्रेमातच." दोघांमध्ये गहिरं रोमॅन्टिक क्षण रंगला. पण बाहेर अंधारात मायरा उभी होती. तिच्या चेहऱ्यावर वेडसर हसू उमटलं. "खूप प्रेम आहे ना? बघते किती दिवस टिकतं ते." दुसऱ्या दिवशी काव्या स्वयंपाकघरात होती. तिने गॅस सुरू केला आणि भाजी ठेवली. अचानक एक जोराचा भडाम आवाज झाला. गॅस पाईप कापलेला होता आणि तिथून गॅस गळत होता. क्षणभरात अर्जुन आत धावत आला. त्याने काव्याला बाहेर ओढलं, पण त्याला स्वतःच्या हाताला भाजलं. काव्या त्याच्या जखमेवर पाणी टाकत रडत म्हणाली, "अर्जुन, तुला दुखापत झाली. हे सगळं अपघात नव्हतं. कोणीतरी मुद्दाम गॅस पाईपला गॅस पाईप कापला आहे." अर्जुन तिच्या डोळ्यात बघत गंभीर स्वरात म्हणाला, "काव्या, हे मायराचंच काम आहे. ती आत्ता फक्त सुडाने वेडी झाली आहे." रात्री काव्या अर्जुनच्या जखमेवर औषध लावत होती. दोघं खूप जवळ आले. काव्या हळूच त्याच्या खांद्यावर डोकं ठेवत कुजबुजली, "माझ्यासाठी तू एवढं सहन करतोस. मला भीती वाटते अर्जुन. जर तुला काही झालं तर?" अर्जुन तिच्या चेहऱ्यावर हात ठेवत म्हणाला, "माझं आयुष्य तू आहेस काव्या. तुला काही झालं तरच मी संपेन. आपण दोघं एकत्र आहोत, मग काहीच आपल्याला वेगळं करू शकत नाही." त्या क्षणी त्याच्या डोळ्यातलं प्रेम शब्दांपेक्षा जास्त बोलत होतं. बाहेर मायरा पुन्हा डाव आखत होती. गॅसने जमलं नाही, आता मी थेट काव्याला उचलून नेईन. अर्जुनला माझ्या पायाशी आणायलाच हवं. संध्याकाळी अर्जुन ऑफिसला गेला होता. काव्या घरात एकटी होती. अचानक लाईट गेली आणि घरात अंधार पसरला.
काव्या दिवा लावायला गेली तेवढ्यात मागून काळे कपडे घातलेले तीन गुंड आले आणि तिच्या तोंडावर हात ठेवला. ओरडलीस तर जीव घेऊ, ते गुरगुरले. काव्याला काही कळायच्या आत तिला दोरीनं बांधलं आणि गाडीत टाकून नेलं. त्यावेळी अर्जुनला अचानक मनात बेचैनी वाटली. फोन लावला तर काव्याचा फोन बंद. तो धावत घरी आला. दार उघडं, सामान अस्ताव्यस्त. त्याच्या डोळ्यात रक्त उतरलं. काव्या टेबलवर एक चिठ्ठी ठेवली होती. जर तुला तुझी प्रिय पत्नी परत हवी असेल तर उद्या रात्री बारा वाजता जुन्या मिलमध्ये ये. एकटाच ये. मायरा, मायरा तिकडे. काव्याला खुर्चीला बांधलं गेलं होतं. ती रडत म्हणाली, मायरा, तुला काय हवंय माझ्याकडून? मायरा थंड हसत जवळ आली. मला फक्त अर्जुन हवा आहे आणि तो तुझ्यासाठी मायराला तयार होईल तेव्हा मी जिंकेन. काव्या डोळ्यातून अश्रू येऊन म्हणाली, तो कधीच तुला मिळणार नाही. अर्जुनचं प्रेम फक्त माझ्यासाठी आहे. मायरा रागाने ओरडली, पाहतेस काव्या, उद्या अर्जुन तुला वाचवायला येईल, पण परत जिवंत जाऊ शकणार नाही. रात्र झाली. अर्जुन गाडीने त्या जुन्या मिलकडे गेला. आजूबाजूला काळोख, चंद्रप्रकाश आणि फक्त वाऱ्याचा आवाज. तो आत शिरला, हातात टॉर्च. अचानक कुठूनतरी मायराचा आवाज घुमला, स्वागत आहे अर्जुन, तुझ्या अखेरच्या रात्रीत. अर्जुन ओरडला, काव्या कुठे आहे? बाहेर आण. गुंडांनी काव्याला ओढत आणलं. ती दोरीने बांधलेली, थकलेली, पण नजरेत फक्त अर्जुनसाठीची आस. अर्जुन तिला पाहून तुटून गेला. तो धावत तिच्याकडे गेला. गुंडांनी अडवायचा प्रयत्न केला, पण अर्जुनने एकेकाला ठोकून पाडलं. शेवटी शेवटी तो काव्याजवळ पोहोचला. तिच्या डोळ्यात अश्रू, चेहऱ्यावर भीती. अर्जुन तिचा चेहरा हातात घेत म्हणाला, काव्या, मी आलोय. काही झालं तरी तुला सोडणार नाही. काव्या हळू आवाजात, अर्जुन, मला माहीत होतं तू नक्की येशील. जर आज इथून बाहेर गेलो नाही तरी मला आनंद आहे की शेवटच्या क्षणी आपण एकत्र आहोत. त्यांच्या डोळ्यातून प्रेम वाहत होतं. अर्जुनने तिच्या ओठावर हलकी चुंबन दिली, जणू काळाच्या विरुद्ध एक वचन. मायरा हे पाहून संतापली. नाही अर्जुन, तू माझा असायलाच हवा होतास. तिने बंदूक उचलली आणि थेट अर्जुनकडे रोखली. काव्या किंचाळली, अर्जुन. मायरा थरथरत बंदूक धरून उभी होती. तिच्या डोळ्यात वेडेपणा, चेहऱ्यावर विक्षिप्त हास्य. अर्जुन, जर तू माझा झाला नाहीस तर कोणाचाही होणार नाहीस. तिने ट्रिगर दाबण्याचा प्रयत्न केला, पण त्या क्षणी अर्जुनने काव्याला घट्ट पकडून बाजूला ढकललं. गोळी भिंतीवर आदळली. अर्जुन धावत मायराजवळ गेला. तिचा हात वळवून बंदूक खाली पाडली. मायरा किंचाळत होती, तू फक्त माझाच आहेस. ह्या गावात, ह्या घरात कुणालाच तुझ्यावर हक्क नाही.
तेवढ्यात मागून पोलिसांची सायरन वाजली. अर्जुनने आधीच त्यांना कॉल केला होता. पोलिसांनी धावत धावत येऊन मायराला पकडलं. काव्या धावत अर्जुनकडे आली. डोळ्यांतून अश्रू वाहत होते. अर्जुन, तुला काही झालं नाही ना? अर्जुन तिला मिठीत घेत म्हणाला, काव्या, तुझ्यासाठी मी कितीही गोळ्या सहन करीन, पण तुला गमावू देणार नाही. काव्या त्याच्या छातीवर रडू त्याच्या छातीवर रडू लागली. अर्जुनने तिचे केस अलगद कुरवाळले. पोलीस मायराला नेत होते. ती अजूनही किंचाळत होती. अर्जुन माझा आहे, माझा. पण तिचा आवाज रात्रीच्या अंधारात हरवून गेला. हॉलमध्ये परतल्यावर कुटुंबीयांनी सगळं ऐकलं. सत्य उघड झालं. सर्वजण काव्याच्या बाजूने उभे राहिले. अर्जुनने तिचा हात हातात घेतला आणि सगळ्यांसमोर म्हणाला, हीच माझी पत्नी, हीच माझं प्रेम. हिला दुखावलं तर मला दुखावलं. संपूर्ण घरात टाळ्यांचा कडकडाट झाला. मायराला पोलिसांनी अटक करून तुरुंगात नेलं होतं. पण तिचा वेडेपणा तिथेही थांबला नव्हता. ती जेलच्या कोपऱ्यात बसून स्वतःशीच पुटपुटत होती, अर्जुन, मी परत येईन, तुला आणि काव्याला वेगळं करेन. एके रात्री ती पळून जाण्याचा प्रयत्न करत होती. गार्डला फसवून ती बाहेर पडली, पण पोलिसांनी तिला पुन्हा पकडलं. यावेळी तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. येथेच मायराची कहाणी संपते. तिचा वेडेपणा तिला नाशाकडे घेऊन गेला. दरम्यान अर्जुनच्या घरात मोठा आनंद साजरा होतो. सगळ्यांनी ठरवलं, अर्जुन आणि काव्याचं लग्न पुन्हा एकदा थाटामाटात करायचं. कारण पहिल्यांदा लग्न अर्धवट झालं होतं. तिथं मायराने गोंधळ घातला होता. काव्याला यावर विश्वासच बसत नव्हता. तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहत होते. अर्जुनने तिच्या हातावर हात ठेवून हळू आवाजात म्हटलं, यावेळेला मी तुला असं सजवून आणीन की संपूर्ण शहर फक्त तुलाच बघेल. माझी वधू, माझं स्वप्न. काव्या लाजून त्याच्या मिठीत शिरली. संपूर्ण शहर उजळून निघालं होतं. हजारो दिवे, फुलांनी सजवलेलं घर, ढोल ताशांचा गजर आणि नातेवाईकांचा उत्साह. काव्याने वधूचा पोशाख घातला होता. लाल सोन्याचा लेहंगा, कपाळावर बिंदी, केसांमध्ये गजरा. ती इतकी सुंदर दिसत होती की आरशात स्वतःकडे पाहूनसुद्धा तिला विश्वास बसत नव्हता. त्यावेळी तिच्या खोलीत अर्जुन आला. दरवाजात उभा राहून काही क्षण तो तिला निरखत राहिला. इतकी सुंदर, मी तुला पुन्हा हरवायचं धाडसही करणार नाही. काव्या लाजून त्याच्याकडे वळली. लग्न होण्याआधीच असं बोलत असशील तर लग्नानंतर काय होईल देवच जाणे. अर्जुन तिच्या जवळ आला. तिचा हात हातात घेऊन म्हणाला, लग्नानंतर फक्त मी आणि तू, दुसरं काही नाही.
ढोलताशांचा आवाज आणि त्यांना मांडवाकडे न्यायला सगळे आले. मांडवात दोघं विराजमान झाले. मंत्रोच्चार सुरू झाले. सात फेऱ्या घेताना अर्जुनने तिच्या कानात हळूच म्हटलं, हे प्रत्येक फेऱ्यातलं वचन माझ्या हृदयात कोरलं आहे. काव्या, तू माझं जीवन आहेस. काव्याच्या डोळ्यातून अश्रू आनंदाश्रू गळाले. शेवटी मंगळसूत्र बांधलं, सिंदूर भरला आणि सगळीकडे टाळ्यांचा गजर झाला. संपूर्ण घर उजळून निघालं. लोक म्हणत होते, खरंच हे दोन जीव एकमेकांसाठीच बनले होते. रात्र स्वप्नांसारखी होती. चांदणे खिडकीतून आत येत होतं, तर खोली फुलांनी, मेणबत्त्यांनी उजळलेली होती. गुलाबाच्या पाकळ्या पलंगावर सजवलेल्या होत्या. हवेत सुगंध दरवळत होता. काव्या लाजत खोलीत आली. हातात लाल चुड्या खणखणत होत्या. पैंजणांची नाजूक झंकार ऐकू येत होती. ती खाली मान घालून बसली. हृदय जोरजोराने धडधडत होतं. अर्जुन हळूच दरवाजा बंद करून तिच्या जवळ आला. काव्या, तो कुजबुजला. ती लाजून अजूनच गाल लाल करत होती. अर्जुनने तिच्या गालावर आपला हात ठेवला. आजपासून तू फक्त माझी आहेस आणि मी फक्त तुझा. काव्या लाजत म्हणाली, मी नेहमीच तुझी होते अर्जुन. त्याने तिचा चेहरा आपल्या हातांनी अलगद वर केला. डोळ्यात डोळे भिडले. क्षणभर सगळं थांबल्यासारखं वाटलं. अर्जुन हळूच तिच्या कपाळावर चुंबन घेतलं. काव्याचे डोळे मिटले. त्यानंतर त्याने तिच्या गालावर, डोळ्यावर आणि शेवटी तिच्या ओठावर प्रेमाने चुंबन घेतलं. काव्या लाजत त्याच्या मिठीत शिरली. तिचं डोकं अर्जुनच्या छातीवर टेकलं होतं आणि तो तिच्या केसात बोटं फिरवत होता. आजचा दिवस मी कधीच विसरणार नाही, काव्या कुजबुजली. अर्जुन म्हणाला, आज नाही, आपण प्रत्येक दिवस असाच सुंदर बनवूया. मेणबत्त्यांच्या प्रकाशात, फुलांच्या सुगंधात दोघे एकमेकांत हरवले. त्यांचं प्रेम आता पूर्ण पूर्णत्वाला पोहोचलं होतं. चला तर, कशी वाटली कथा? आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.